तर मग पुरुषांचा दिवस कधी? गमतीचा भाग आहे. महिला दिवस आहे तर मग पुरुष दिवस पण असायला पाहिजे. सांगू का कोणाची कल्पना आहे? जाऊ दे. बैलपोळा हा दिवस आपण पुरुष दिवस म्हणून साजरा करायचा का? परंतु हे तुम्ही सभापती महोदय रेकॉर्डवर घेऊ नका. होळकरांची सून होती बहुगुणी, होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी, गरज ओळखुनी सुखावले सर्व जनी, गरज ओळखुनी सुखावले सर्व जनी, अशी झाली दूरदृष्टी एक मर्दानी. मला असं वाटतं की अहिल्याबाई होळकर या आपण त्यांच्या आता 300 वर्ष त्यांच्या जन्मजयंतीचे साजरे करत आहोत, परंतु त्यांनी जे जे काम करून ठेवलं ते त्यांच्या काळाच्या खूप खूप पुढे. इतक्या दूरदृष्टी त्या काळी एखाद्या स्त्रीला असणं ही एक दुर्मिळ गोष्ट आहे. आज आपण पाणी वाचवण्याच्या गोष्टी करतो, ते त्यांनी 300 वर्षापूर्वी केलं. त्यांनी विहिरी असतील, शिवारं असतील, त्यांनी तलाव असतील, घाट असतील, म्हणजे ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग आत्ताच्या काळात बोलतो. 2005 मध्ये आपण रेन वॉटर हार्वेस्टिंगचा कायदा केला, परंतु 300 वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकर यांनी हे करून ठेवलेलं आहे. आपण जलसंवर्धनाचं महत्व आता कुठे बोलू लागलंय. माननीय देवेंद्रजी यांनी जलयुक्त शिवार कदाचित यातूनच प्रेरणा घेतली सरकारने आणि त्यातून ते झालेलं आहे. त्यामुळे जलसंवर्धनाचे धोरण आपण जे अंगीकारले हे अहिल्याबाई होळकर यांच्या प्रेरणेनुसार. अहिल्याबाईंनी ओळखलं की शेतकरी हाच अन्नदाता आहे. शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना त्यांनी जमिनी दिल्या, फळझाडांच्या लागवडीसाठी प्रोत्साहन दिले आणि त्यांनी अनेक लोकांना जमिनी देऊन त्यांना शेती करायला लावली, कसायला लावली, त्यांना शेतीसाठी सामुग्री दिली, बी बियाणे दिली. आणि त्यामुळेच वेद अहिल्या देवींचे या ग्रंथ सविस्तरपणे याच्यामध्ये याची माहिती दिली आहे की अहिल्याबाई होळकर या कशा बेस्ट ॲग्रिकल्चरिस्ट होत्या आणि ॲग्रिकल्चरल पॉलिसी 300 वर्षापूर्वी त्यांनी कळत न कळत कशी आपल्याला देऊन गेल्या. वस्त्रोद्योग, अनेक काम वस्त्रोद्योगांमधून त्यांनी महेश्वर राजधानी केलं आणि वस्त्रोद्योगाला प्रोत्साहन दिले. विणकरांना महेश्वराला आणून वस्त्रोद्योगाला त्यांनी चालना दिली. आजही महेश्वरी साडी प्रसिद्ध आहे. चित्राताई, आपण पाहतो या साड्यांची किती मागणी आहे. उमाताई पण इकडे बसले आहेत. आणि पण आमचे एक भगिनी, आम्ही ते वाट पाहतो त्या साडी नेसून येतील म्हणून सभागृहात, आमच्या भावनाताई. परंतु असो, पण सांगायचं असं की अहिल्याबाई होळकरांची दूरदृष्टी किती होती. आदिवासी जमातींना समाजात मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी अनेक गोंड असतील, भिल्ल असतील यांचे दुःख जवळून पाहिले, त्यांना हातभार दिला, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले. अहिल्याबाई होळकर त्यांच्या सासऱ्यांनी त्यांच्याबद्दल म्हटलंय, आम्ही तलवार गाजवतो ती सुनबाईंच्या भरोशावर, आम्ही तलवार गाजवतो ती सुनबाईंच्या भरोशावर, मार्तंडानेच हे रत्न आम्हाला दिले आहे. हे असे उद्गार स्वतः म्हणजे एखादी सून, आपण पाहतो की घरातला कर्ता पुरुष जेव्हा काही कारणाने जातो, मृत्यू पावतो, तेव्हा ते कुटुंब खचून जातं. इथे तर राज्य खचलं होतं. आणि जेव्हा अहिल्याबाई होळकरांचे पती वारले, त्यांच्या सासऱ्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना तयार केलं की आता तुला राज्य करायचंय पुढे आणि तू आता हे राज्य कर. राज्याची विस्कटलेली घडी ही अहिल्याबाई होळकर यांनी पूर्वपदावर आणली. अजूनही आपण या शतकात जगतो, हुंडाबळी अजूनही होतात, परंतु अहिल्याबाईंनी त्याच वेळी त्यांनी त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना सांगितलं की पतीच्या निधनानंतर सती जाऊ नकोस आणि राज्य कर, आणि त्याप्रमाणे त्यांनी उत्कृष्ट राज्य केलं. सतीची प्रथा त्यावेळीच त्यांनी बंद पाडली आणि हुंडाबळी किंवा हुंडा ही समाजातली एक अतिशय वाईट प्रथा आहे, त्याविरुद्धही त्यांनी कठोर पावले उचलली. हिंदू अस्मितेच्या त्या प्रतीक आहेत. अनेक घाट त्यांनी बांधली, देवळांचे जीर्णोद्धार त्यांनी केले. त्याचा आताच विरोधी पक्ष नेते यांनी सर्व त्या देवळांची नावं देखील घेतली, त्यामुळे मी परत त्याचा पुनरुच्चार करत नाही. परंतु अहिल्याबाई होळकर या, आपण म्हणतो महिलांबद्दल की महिला मल्टीटास्किंग करतात. आपण एखाद्या पुरुषांना सांगितलं, पुरुषांनी वाईट वाटून घेऊ नये, की 2-3 कामं एकत्र करायची असेल तर ते कन्फ्यूज होतात, परंतु महिला कन्फ्यूज होत नाहीत. एकीकडे समजा 3 गॅसचा जे शेगडी असेल, एकीकडे पोळ्याही चालतात, एकीकडे भाजी शिजते, एकीकडे वरणालाही फोडणी दिली जाते, चौथीकडे कुठेतरी गोड पदार्थही बनतोय. म्हणजे महिला या मल्टीटास्कर आहेत. परंतु अजूनही आम्हाला थोडी संधी अधिक मिळावी. माननीय शिंदे साहेब इथे आहेत <laughs> आणि कारण मल्टीटास्किंग हे महिलांचा एक अंतर्भूत आहे, हे सर्वोच्च सभागृह आहे. आणि पुढे म्हणजे मी डबल संधी तर दिलीच आहे त्यांच्याबद्दल. भावनाताई देखील आले आहेत, आणि सगळ्याच जणी आम्ही आलो, त्याबद्दल खरंच मी त्यांचे खूप आभार मानते. आणि त्यांच्या राज्यामध्ये म्हणजे ते मुख्यमंत्री असताना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते मुख्यमंत्री असताना जवळजवळ 7 ते 8 योजना महिलांसाठी आल्या. म्हणजे केवळ जेंडर बजेटच्या गप्पा मारल्या नाहीत, तर प्रत्यक्षात ते जेंडर बजेट उतरून दाखवलं. लाडकी बहीण, लेक लाडकी, अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना, अशा अनेक योजना, एसटीतले आरक्षण असेल, अर्धा तिकीट असेल, हे सगळं केलं. म्हणजे आता आम्ही तर त्याचा पाढा वाचला, 2.5 वर्ष ते बोलत होतो आणि म्हणूनच लाडक्या 2.5 कोटी लाडक्या बहिणींचे ते भाऊ झालेत. राख्या बांधून बांधून त्यांच्या म्हणजे खांद्यापर्यंत राख्या पोचल्या <laughs> आता मनगटापासून. आणि त्याच्यात त्यांना एवढं कौतुक वाटत होतं की कधी त्यांनी कोणाला रोखलं नाही, जिकडे जायचे तिकडे दोन्ही हात उंचावून त्या राख्या बांधून घेतल्या. बहिणी थकत नव्हत्या आणि आमचे भाऊ देखील थकत नव्हते. हे सगळं आहेच. आज आम्ही या सभागृहापर्यंत पोहोचलो. माझ्यासारखी एक महिला की जिला कुठलाही राजकीय वारसा नाही आणि या सगळ्या लोकशाहीच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये इथपर्यंत आम्ही आलो. सावित्रीबाई फुले ज्यांच्यामुळे आम्ही आज शिकलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे आम्हाला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आम्हाला भांडावं लागलं नाही. काही देशांमध्ये तर महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु तो भारतामध्ये आपल्याला पहिल्यापासूनच प्रज्ञाताई मिळालेला, आपल्याला कुठे लढावं लागलं नाही. आणि परंतु काही वेळा दुःख होतं की आम्ही इथपर्यंत पोहोचलो, परंतु आज देखील गावाखेड्यात महिलांवर, शहरात देखील अन्याय अत्याचार होतात तेव्हा वाईट वाटतं. आपण खूप काही करतोय, आपलं शासन खूप काही करतंय, सतत आपण महिलांच्या बाबतीतचा विचार करतो, परंतु काही गोष्टी महिलांचा या ठिकाणी मला उल्लेख करावासा वाटेल. आमच्या परवाच महिला मराठी भाषा दिवस आपण गेटवे ऑफ इंडियाला साजरा केला. त्यावेळा तिथे एक महिला, त्या भीमाबाई, ज्यांचं एक हॉटेल आहे, वाचता वाचता खा आणि खाता खाता वाचा. एक जी महिला कधी शाळेतच गेली नाही किंवा दुसरी तिसरी पर्यंत जाऊ शकली, तिने आज हजारो पुस्तकं तिच्या हॉटेलमध्ये ठेवून हॉटेल सुरुवात केली आणि तिकडे हॉटेलमध्ये बाकी काही गप्पा मारायच्या नाही, पण केवळ वाचायचं आणि खायचं. हे केवढं मोठं पाऊल तिने आज उचललं. बीज माता असतील, आज सुनीता विलियम्स 5 महिने अंतराळात अडकले आहेत, त्या कधी येणार आपल्याला माहिती नाही. भारतीय ओरिजिनच्या आहेत सुनीता विलियम्स, त्यांचाही या ठिकाणी उल्लेख करायला पाहिजे. आपण वाट बघू की त्या लवकरच आता पृथ्वी तलावर येतील. महिलांच्या क्रेडिबिलिटी बद्दल बोललं तर महिला लोन वेळेवर फेडतात, ही त्यांची एक खासियत आहे. बचत गटाच्या महिला असतील, एखाद्या महिलेवर एखादं कर्ज असलं तर ती अस्वस्थ होते की मी हे लवकरात लवकर कसं फेडू, आणि त्यामुळे त्यांचा सिबिल स्कोअर पण चांगला असतो आणि त्यांना बचत गटाच्या महिलांना बँक सुद्धा मदत करत राहते. हा एक खरंच आगळा वेगळा महिलांचा एक स्वभाव आहे की महिला या अतिशय सेन्सिटिव्ह आहेत आणि म्हणूनच आपण महिला दिवस साजरा करतो. महिला दिवस साजरा होत असताना महिलांवर अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आपण खूप काही उपाययोजना करतो. एक अतिशय गंभीर विषय जो मी केंद्र आपल्या सगळ्या खासदारांना पण लिहिला की जे OTT platforms आहेत त्याच्यावर अतिशय बिभत्सपणा महिलांच्या बाबतीत दाखवला जातो. याच्यावर आपणही कुठे ना कुठे विचार करावा. जरी आता युट्यूबवर असतील, अनेक डिजिटल माध्यम आहेत, त्याच्यावर महिलांचं बिभत्स चित्रण करणं, त्यांच्याबद्दल वाईट लिहिणं, याच्यावरही देखील कुठेतरी आळा आणला पाहिजे. आणि मगाशी जाता जाता एक शेवट गमतीचा भाग, पुरुषांनी वाईट वाटून घेऊ नये, नाही घेणार आज. बरं, हा, त्या अगोदर मला एक सांगितलं पाहिजे, माननीय शिंदे साहेब इकडे आहेत. शिवसेना महिला आघाडीने चित्राताई आपले जवळजवळ 250 बस स्टॉप हे आहेत, बस आगार आहेत ST महामंडळाचे. शिवसेना महिला आघाडीने एक उपक्रम हातात घेतलाय. आज 100 बस आगारांना भेटी दिल्या आहेत, त्यांना एक सर्वे फॉर्म दिलेला आहे आणि हे माननीय शिंदे साहेब आणि प्रतापजी सरनाईक यांना विचारून सांगून हे केलेलं आहे की हा सर्वे केल्यानंतर तो अहवाल आपल्याला दिला जाईल की किती ठिकाणी हिरकणी कक्ष आहेत का नाही आहेत, त्याच्या सोयी सुविधा, मग तिकडे विशाखा समितीचे बोर्ड आहे की नाही ते सगळं, आणि स्वच्छता या आणि त्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी रेस्टरूम्स वगैरे, हा सगळाच अहवाल आपल्याला लवकरच करता येईल. आणि महिला एकदा रणांगणात उतरल्या की त्या काम फत्ते करून येतात. म्हणूनच वंदनीय बाळासाहेब ठाकरे आमच्या महिला आघाडीला महिला आघाडी न म्हणता त्यांना रणरागिणी म्हणत होत्या. आणि शेवटचा विषय की मला काही वेळा मगाशी आम्ही गप्पा मारत होतो इथे, तर मग पुरुषांचा दिवस कधी, महिला दिवस आहे तर मग पुरुष दिवस पण असायला पाहिजे. नाही नाही नाही, ऐका ना, गमतीचा भाग आहे. तर आम्ही म्हटलं, <laughs> उमाताई सांगू का कोणाची कल्पना आहे, जाऊ दे, परंतु बैलपोळा हा दिवस आपण पुरुष दिवस म्हणून साजरा करायचा का, अशी आमच्या आमच्यात गंमत चालली होती. परंतु हे तुम्ही सभापती महोदय रेकॉर्डवर घेऊ नका, हे फक्त आमच्यातल्या होतं, ते तुम्ही रेकॉर्डवर घेऊ नका. परंतु आज महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमाताई खापरे.